अहमदनगर: शांततापूर्ण वातावरणाला लागली नजर! शहरात पुन्हा गँगवार, दोन्ही बाजूकडील मंडळींनी केला शस्त्राचा वापर, इतके तरुण जखमी तर एकाचा पाय झाला निकामी. अहमदनगर: एका न्यूजनी प्रसिद्ध केलेल्या बातमीमधून असे कळाले की अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरामध्ये गेल्या काही वर्षात गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. अगदी अल्पवयीन मुलांपासून गँगवारच्या घटनाही घडत आहे. काल असाच प्रकार नेवासा रोडवरील कांदा मार्केट परिसरात घडला. शहरातील दोन गँगमध्ये वार झाल्याने काही तरुण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात काही काळ मोठ्या प्रमाणात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. श्रीरामपूर शहर तसेच तालुक्यातही टोळी युद्धाचा भडका उडाल्याच्या घटना घडल्या आहेत. काल सायंकाळी 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास नेवासा रोडवरील कांदा मार्केटच्या परिसरामध्ये दोन टोळ्यांमध्ये चांगलाच राडा झाला. यामध्ये दोन्ही बाजूकडील मंडळींनी शस्त्राचा वापर केल्याचे समजते. यामध्ये एकाचा पाय निकामी झाला असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी दाखल होत जमावाला पांगवले. यामध्ये काही तरुण जखमी देखील झाले आहेत. या घटनेमुळे नेवासा रोडवरील कांदा मार्केट परिसरात काही काळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यामध्ये कोणत्याही प्रकारची नोंद करण्यात आली नव्हती. एकेकाळी पेन्शनरांचे शहर म्हणून श्रीरामपूर शहराची ओळख होती. परंतु काही वर्षापासून येथील शांततापूर्ण वातावरणाला नजर लागल्यासारखी झाली आहे. दोन्ही नद्यांमधील बेसुमार वाळूचा उपसा होऊन मोठ्या प्रमाणात पैशाची उलाढाल होऊ लागल्याने येथील मोठ्या प्रमाणात तरुणाई गुन्हेगारीच्या मार्गाला लागली आहे. यामध्ये श्रेयवादासाठी अनेक वेळा टोळी युद्धाचा भडकाही उडाला आहे. त्याने येथील शांततापूर्ण वातावरण खराब झाले आहे. या गंभीर परिस्थितीकडे पोलीस प्रशासनाने गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन शामसुंदर गायकवाड.